जेवणामध्ये गोड जेवढं कमी खाल तेवढं तुमच्या आरोग्यासाठी चांगलं आहे. कारण आपली जी म्हण आहे, साखरेचं खाणार त्याला देव देणार, त्याच्या पुढे diabetes हे लक्षात ठेवा. कारण आता मॉडर्न सायंटिस्ट असं म्हणतात की insulin and sugar are responsible for diabetes. आणि रॉबर्ट लस्टिक नावाचा एक डॉक्टर आहे, तो गेली 30 वर्ष शुगर इंडस्ट्रीशी भांडतोय. त्याचं म्हणणं असं आहे की साखर ॲडिक्टिव्ह आहे, साखरेचं व्यसन लागतं. आणि हे तुम्हाला माहिती आहे, तुमच्यापैकी काही लोक असे आहेत की ज्यांना जेवताना काही ना काही गोड खावंच लागतं, नाही मिळालं तर ते गुळाचा खडा तरी खातात. आहेत ना असे लोक? हे सगळे साखरेचे ॲडिक्ट आहेत. तर तो असं म्हणतो की जसं 18 वर्षापर्यंतच्या मुलांना तुम्ही सिगारेट आणि दारू विकायला मनाई आहे, तसं साखर विकायला मनाई करा. इतका तो टोकाची भूमिका घेतो. पण एवढं नाही, निदान जेवढं गोड कमी खाल तेवढं तेवढं चांगलं. आणि जेवणातले प्रोटीन्स वाढवा. नॉनव्हेज लोकांना प्रॉब्लेम नाही, ते जे काही खातील ते प्रोटीन चांगले आहेत. पण व्हेजिटेरियन लोकांची मोठी अडचण आहे, कारण पोळी खाल्ली, भात खाल्ला तर फक्त 9-10% प्रोटीन आहे त्याच्यात. मग काय करायचं अशा लोकांनी? पोळी थोडी कमी करा आणि मोड आलेलं कडधान्य खा. कमी करा म्हटलं, बंद करायचं का मग? काहीही बंद करायचं नाही. जगावेगळं करायला काही जायचं नाही. मध्यंतरी पोस्ट फिरत होते, मी पोळी सोडली आणि माझं काय हे कमी झालं ते कमी झालं. पोळी खाणाऱ्या पंजाबमध्ये पण लठ्ठपणा आहे आणि भात खाणाऱ्या केरळमध्ये पण लठ्ठपणा आहे. आणि बॅलन्स डाएट खाणाऱ्या अमेरिका आणि भारतामध्ये सगळ्यात लठ्ठपणा जास्त आहे. त्यामुळे काय खाता याला फारसं महत्त्व नाही आहे. तर प्रोटीन वाढवा, कार्बोहायड्रेट थोडे कमी करा, हा एक सल्ला आहे. एकदा जेवायला बसलात की जेवण 55 मिनिटात संपवा. खूप लोक लगेच 2-3 दिवसांनी मला फोन, सर आमचं जेवण 15 मिनिटात संपतं, 55 मिनिटं कसं काय खायचं? लोक त्यांना हवं ते बरोबर ऐकतात. मी असं कुठे म्हटलं का की 55 मिनटं खा? मी म्हटलं जास्तीत जास्त वेळ 55 मिनटं का? कारण पुढे गेलात तर इन्शुलिन परत पडणार आहे आणि आपल्याला इन्शुलिन जास्त वेळा तयार नाही करायचं, एकदाच तयार करायचं. म्हणून 55 मिनिटात जेवण संपवा. आणि ही दुसऱ्या काही लोकांची जेन्युइन अडचण असते आणि काही लोक विचारतात प्रश्न, काही विचारत नाहीत, म्हणून तुम्हाला सांगून टाकतो की काही लोकांचं असं आहे की त्यांना रोज 2 पेग पिल्याशिवाय त्यांचं जेवणच घशाखाली उतरत नाही, असे काही लोक असतात. मग त्यांचा मोठा प्रॉब्लेम येतो, आता काय करायचं, आम्ही काय करायचं? मग त्यांना आम्ही सांगतो की बाबा अल्कोहोल वाईटच आहे, अल्कोहोलने लिव्हरवर, किडनीवर सगळे परिणाम होतात. कुठलाही डॉक्टर तुम्हाला दारू प्या असं सांगणार नाही, मी पण सांगणार नाही. पण तुम्हाला अपरिहार्य असेल, अगदी प्यावंच लागत असेल तर काय, खाणे आणि पिणे हे 55 मिनिटात संपवा. म्हणजे डाएट प्लॅनला काही अडचण नाही आहे, तुमचं लिव्हरचं काय वाट लागायची ती लागेल, तो वेगळा मुद्दा. मग 55 मिनिटात जेवण संपवायचं आणि 2 जेवणांच्या मध्ये काहीही खायचं नाही.
इतना सन्नाटा क्यों है भाई? हे या व्याख्यानातलं सगळ्यात क्रूर वाक्य आहे असं लोकांचं म्हणणं आहे की दोन जेवणाच्या मध्ये काही खायचं नाही, पण इलाज नाही. तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल, मधुमेह टाळायचं असेल तर हे तुम्हाला करावं लागणार. मग आता दोन जेवणांच्या मध्ये काय घेतलेलं चालतं? खूप लोक म्हणाले चला काहीतरी आहे थोडंसं, पण लक्षात घ्या, तुमचं ध्येय असं असायला पाहिजे की दोन वेळा जेवणे आणि मध्ये पाणी पिणे, हे ध्येय असायला पाहिजे. हे सगळ्यात बेस्ट आहे, याचे तुम्हाला उत्तम रिझल्ट मिळतील. दोन जेवणाच्या मध्ये कुठले पदार्थ अलाउड आहेत आणि का आम्ही अलाउ केले? कारण हे पदार्थ खाल्ल्याने इन्शुलिन निर्माण होत नाही शरीरात, असं आम्हाला प्रयोगांमुळे लक्षात आलं. ते समजण्यासाठी मी 18 पदार्थ खाल्ले, 54 वेळा ब्लड दिलं, 40,000 रुपये खर्च केले, तेव्हा ते शहाणपण आलं. मग कुठले कुठले पदार्थ चालतात? पाणी चालतं, हवं तेवढं प्या. घरी बनवलेलं पातळ ताक, म्हणजे 2 चमचे ताकामध्ये ग्लासभर ताक बनवायचं, 2 चमचे दह्यात, आणि ते हवं तेवढं पिऊ शकता. तुम्हाला आवडत असेल तर ग्रीन टी, ब्लॅक टी चालेल, किंवा 25% दूध, 75% पाण्याचा पातळ चहा. कुठल्याच पदार्थामध्ये साखर शुगर फ्री टाकायचं नाही, कारण शुगर फ्रीने पण इन्शुलिन तयार होतं. शहाळ्याचं पाणी चालेल, मलई खायची नाही. लगेच 40 रुपयाचं शहाळं आणलं, वाया कशाला घालवायचं? वाया नका घालवू, वाटीत काढून ठेवा आणि जेवताना खा, काही अडचण नाही आहे. एक टोमॅटो खाल्लेला चालतो दिवसभरामध्ये. एवढे पदार्थ खायला परवानगी आहे, कारण याच्यामुळे इन्शुलिन निर्माण होत नाही. आता मी तर माझे प्रयोग केले, आता मला विचारायचं नाही की कोरफड रस चालेल का, गुटखा चालेल का, तंबाखू चालेल का, कारण मी प्रयोग काय केले, आता तुम्ही प्रयोग करा. कसा प्रयोग करायचा? तुम्हाला एखादा पदार्थ जर, कारण लोकांना सकाळी उठल्या उठल्या काय काय खायचं असतं, त्याचे 1000 पदार्थ तरी असतील. काही लोक मेथीचे दाणे भिजवून ठेवतात, ते पाणी पितात. अनेक गोष्टी लोक सकाळी घेतात. मग काय करायचं? लॅबमध्ये जायचं. तुमच्याकडे तर धांडे, मेट्रोपॉलिस, गोळविलकर सगळ्या ठिकाणी लॅबमध्ये कुठे गेलात, तपासणी काय करायची? आपलं कोरफड रस घेऊन जायचं, जेवढं पिता तेवढं. 8 वाजता लॅबमध्ये गेलात तर पहिलं ब्लड द्यायचं, रस प्यायचा तो. मग 8 वाजून 10 मिनिटांनी दुसरं ब्लड आणि 9 वाजता तिसरं ब्लड. म्हणजे एका पदार्थाकरता 3 वेळा ब्लड दिलं, गेल्यानंतर एकदा, तो पदार्थ खाल्ल्यानंतर 10 मिनिटांनी आणि नंतर 60 मिनिटांनी. आता तुम्हाला 3 रिडिंग मिळतील, त्याला सांगायचं इन्शुलिन करायचं आहे, शुगर नाही करायची. इन्शुलिन करायला तुम्हाला 350-400 रुपये लागतील एका सॅम्पलला, म्हणजे 1200 रुपये लागतील एका पदार्थाला. मग काय होईल, 3 रिडिंग तुम्हाला मिळाले. समजा सुरुवातीला 8 वाजता ते 10 होतं, मग 9 झालं आणि मग 6 झालं. याचा अर्थ काय झाला की इन्शुलिन तयार झालं नाही, मग ते तुम्ही कोरफड रस तुम्ही पिऊ शकाल. हे उदाहरण सांगितलं बरं का, नाही तर उद्यापासून कोरफड सुरू.
पण समजा असं झालं की पहिल्यांदा 10 होतं आणि 10 मिनिटांनी ते 12वर गेलं किंवा 12चं 14वर गेलं आणि पुन्हा 16वर गेलं, त्याचा अर्थ काय इन्शुलिन तयार झालं, मग तो पदार्थ घेता येणार नाही. किंवा असं झालं की 10चं 12 झालं आणि पुन्हा 9वर आलं, किंवा 10चं 10च राहिलं आणि पुन्हा 12वर गेलं, दोन्ही वेळेला तुम्हाला हे पदार्थ घेता येणार नाही. म्हणजे इन्शुलिन निर्माण दुसऱ्या सॅम्पलमध्ये किंवा तिसऱ्या सॅम्पलमध्ये पहिल्यापेक्षा जास्त असेल, तुम्हाला तो पदार्थ घेता येणार नाही. हे कशाकरता सांगेल तुम्हाला मी की तुम्ही मला हा प्रश्न आता विचारायचा नाही की कुठला पदार्थ खायचा. आम्ही जे डाएट प्लॅन सांगितलं तेवढे पदार्थ फक्त चालतात. आता diabetes च्या लोकांसाठी सूचना महत्त्वाची अशी आहे की diabetes च्या लोकांनी देखील हा डाएट प्लॅन त्यांना फायदा होतो. माझा बालगंधर्वच्या लेक्चरमध्ये जे लोकांनी यूट्यूबवर ऐकतात त्यात आम्ही असं म्हणायचो पूर्वी की diabetes च्या लोकांनी हा प्लॅन, किंवा त्याच्या आधीच्या लेक्चर्समध्ये म्हणायचो आम्ही की diabetes च्या लोकांनी करू नका. पण गेल्या 2 वर्षात जे काही आम्ही संशोधन केलं त्याहून असं लक्षात आलं की diabetes च्या लोकांना पण याचा चांगला फायदा होतो. तर diabetes च्या लोकांनी पण करायला हरकत नाही, पण करण्यापूर्वी 2 तपासण्या करायच्या आहेत, HbA1c आणि फास्टिंग. HbA1cमुळे आम्हाला तुमचं गेल्या 3 महिन्यातलं ॲव्हरेज ब्लड ग्लुकोज समजतं आणि इन्शुलिनच्यामुळे आपल्याला तुमचं इन्शुलिन रेझिस्टन्स काय ते आम्हाला समजतं. या 2 तपासण्या करायच्या, ते रिपोर्ट आम्हाला पाठवायचे. हे लेक्चर झाल्यानंतर तुम्हाला आम्ही एक कागद देणार आहोत, त्याच्यामध्ये ॲडमिनचे नावं आणि मोबाईल नंबर आहेत जे आमच्या अभियानात आहेत, त्यांना तुम्ही त्या व्हॉट्सअपवर तुमचे रिपोर्ट पाठवू शकता. हे रिपोर्ट पाठवल्यानंतर आम्ही तुम्हाला सांगितलं की डाएट प्लॅन करा तर डेफिनेटली तुम्ही करू शकता, तुम्हाला फायदा होईल. पण स्वतःच्या मनाने जर केलं आणि लक्ष्मी रोडवर चक्कर येऊन पडलात तर डॉक्टर दीक्षित आणि अभियान जबाबदार नाही, हे लक्षात ठेवा. आता तुमच्या लक्षात आलं की डाएट प्लॅन नेमका काय. आता याला काही शास्त्रीय आधार आहे का, याला काही शास्त्रांचा आधार आहे का? आयुर्वेद म्हणतं द्वौ काल भुंजती, म्हणजे दिवसात 2 वेळा जेवा.